वसमत येथील छत्रपती चौकामध्ये मागील 11 वर्षाखाली उपविभागीय अधिकारी यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आलं होतं. त्या वृक्षाचा दरवर्षी वृक्षप्रेमी वाढदिवस साजरा करतात, त्याप्रमाणे त्या वृक्षाचा 11वा वाढदिवस मोठ्या आनंदामध्ये साजरा करण्यात आला. त्याच वर्षाखाली उन्हाच्या तीव्रतेचा लाभ नागरिक घेताना दिसत आहेत. जसं की मोटरसायकल सावलीला झाडाखाली लावणं, झाडाखाली थोडासा विसावा घेणं, त्यामुळं नागरिकांनी वृक्षारोपण करण्याची अत्यंत गरज आहे. हेच वृक्ष हजारो नागरिकांना ऑक्सिजन देतात, त्यामुळं यामुळं वृक्षारोपण करण्याची गरज आहे. वृक्षारोपण करून सोडून न देता त्याचं संगोपन करण्याची गरजही तितकीच महत्त्वाची आहे. यावेळी प्राध्यापक नामदेव दळवी सर, रामू चव्हाण, प्रकाश शहाणे, साई पतंगे, माधव दिपके, श्रीधर वाळवंटे, शिवा नंदू परदेशी आदी सर्व वृक्षप्रेमी यावेळी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
यावर्षी ऊन प्रचंड तापलं होतं आणि तापलेल्या उन्हामध्ये फेसबुक युनिव्हर्सिटी आणि व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीवाली सगळी मंडळी झाडे लावा झाडे जगवा हे फेसबुकवर बोलत होती. पण वसमतला एक अभिनव उपक्रम आम्ही सर्व मित्रमंडळींनी गेल्या 11 वर्षापूर्वी केला होता. तत्कालीन उपविभागीय अधिकारी मोतियाळे मॅडम यांच्या शुभ हस्ते आपण ज्या पिपळाखाली उभं आहोत त्या पिपळाच्या झाडाची वृक्षारोपण 11 वर्षापूर्वी केलं होतं. त्या पिपळाच्या झाडाचा आज वाढदिवस मोठ्या उत्सवात 11वा वाढदिवस आम्ही सर्व मित्रमंडळी या ठिकाणी साजरा करत आहोत. सर्व नागरिकांना एक विनंती करतो आहोत की प्रचंड उन्हाळा तापला होता आणि त्या उन्हाळ्याच्या कालखंडात आपल्याला गाड्या लावायला, फोर व्हीलर लावायला, टू व्हीलर लावायला झाडं आपण शोधत होती, पण झाडं नव्हती. अशी जर झाडं आपण लावत गेलो तर निश्चितच भविष्यात पडणारा दुष्काळ, भविष्यात पडणारा अवेळी पाऊस हे थांबेल आणि सर्वांनी झाडं लावावं या भूमिकेतनं या ठिकाणी या पिपळ वृक्षाचा खऱ्या अर्थानं वाढदिवस, 11वा वाढदिवस आम्ही मंडळी मोठ्या उत्साहात टाळ्या वाजून या ठिकाणी साजरा करतो आहोत आणि नागरिकांना विनंती करतो आहोत की अशा स्वरूपाची झाडं लावून केवळ त्याच खड्ड्यात पुन्हा तेच खड्डा पुढच्या वर्षी तेच झाड न लावता 11 वर्षाचा झालेला हा वटवृक्ष किती ऑक्सिजन देत असेल आणि किती कोटीचं ऑक्सिजन आम्हा वसमतवासियांना मिळत असेल याचा विचार जर केला तर आपण विचारही करू शकणार नाही. अशा स्वरूपाचं झाडं ऑक्सिजन देतात, फळं देतात, फुलं देतात आणि खऱ्या अर्थानं जीवन देतात. म्हणून या जीवनदायी कल्पवृक्षाचा वाढदिवस या ठिकाणी सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये आम्ही संपन्न करत आहोत.
प्रतिनिधी नंदू परदेशी, वसमत, जिल्हा हिंगोली, NTV news Marathi.